नमस्कार. माझ्या आयुष्यातली जमवाजमवी फार मजेशीर आहे. आमची शाळा आम्हाला फंड गोळा करण्यासाठी एक फॉर्म द्यायची. घरोघरी जाऊन आम्ही पैसे जमा करायचो. पण माझ्या बिल्डिंगमध्ये आमच्या शाळेत असणारी खूप मुलं होती, त्यामुळे बिल्डिंगमध्ये आम्हाला कोणी पैसेच द्यायचं नाही. मग आम्ही आमच्या बाबांना फॉर्म द्यायचो आणि बाबा बिचारे वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये जाऊन फंड गोळा करायचे. पण त्याची मजा अशी आहे की बाबा खूप पैसे गोळा करून आणायचे आणि त्यामुळे मला शाळेत चक्क दोनदा खूप पैसे जमा केल्याचं बक्षीस सुद्धा मिळाले. अशी ही माझी मजेशीर जमवाजमवी आहे. पण खरीच अशी ही जमवाजमवी नावाची फिल्म येते दहा एप्रिलला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. या चित्रपटात चटपटीत चटाकेदार वंदना गुप्ते देखील आहे आणि त्याबरोबर महाराष्ट्र भूषण आणि पद्मश्री अशोक सराफ देखील. हे दोघंही माझे अत्यंत लाडके कलाकार. त्यांचा अभिनय, त्यांची एक वेगळी कला आणि त्यांचं वेगळं रूप घेऊन तुमच्या सगळ्यांसमोर येते. त्यामुळे जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की पहा.